मंडळी, चित्रपटसृष्टीत अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. अभिनेता आणि लेखक तुषार घाडीगावकर याचं आकस्मिक निधन झालंय. कणकवलीच्या या अवलियाने नाटकातून अभिनयाची सुरुवात केली होती. मालिका, चित्रपट असा प्रवास सुरू असताना त्याच्या अचानक निधनाच्या बातमीने Marathi सृष्टीला धक्का बसला आहे. काम मिळत नसल्याने या अभिनेत्याने आत्महत्या केली असं समोर आलेलं आहे. Marathi abhineta tushar ghadigaonkar याने मृत्यूला कवटाळलं. तणावातून टोकाचं पाऊल उचललं. लवंगी मिरची, मन कस्तुरी रे, भाऊबळी, उनाड, झोंबिवली, सुखाच्या सरींनी मन हे बावरे, संगीत बिबट आख्यान यासारख्या अनेक कलाकृतींमधून तुषार घाडीगावकर याने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. Marathi चित्रपट, मालिका, नाटक यातून विविधांगी भूमिका साकारणारा अभिनेता आणि लेखक तुषार घाडीगावकर याने आत्महत्या केल्याचं धक्कादायक वृत्त समोर आलंय. काम मिळत नसल्याने तणावातून तुषारने टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळते. तुषारच्या निधनाने त्याच्या कुटुंबासह मित्रपरिवाराला खूप मोठा धक्का बसलाय. नुकताच सन Marathi वाहिनीवर सखा माझा पांडुरंग या मालिकेत तो झळकला होता. मूळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील तुषारने नाटकातून अभिनयाला सुरुवात केली. मुंबईतील रुपारेल महाविद्यालयाच्या नाट्य विभागात तो सक्रिय होता. मित्रांमध्ये घाड्या म्हणून तो ओळखला जायचा. कॉलेजनंतर मालिका, चित्रपट असा त्याचा प्रवास सुरू असताना त्याने अचानक टोकाचा निर्णय घेतल्यामुळे Marathi manoranjan विश्वाला धक्का बसलेला आहे. चला हवा येऊ द्या फेम अभिनेता अंकुर याने तुषारच्या निधनावर शोक व्यक्त केलाय. मित्रा, का, कशासाठी? कामं येतात जातात. आपण मार्ग काढला पाहिजे. पण आत्महत्या हा मार्ग नाही. मान्य आहे सध्याची परिस्थिती विचित्र आहे. पण हा निर्णय नाही होऊ शकत. तुषार, तू हरलास म्हणजे आम्ही सगळे हारलो, या शब्दात अंकुरने फेसबुकवर भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेता वैभव मांगले, अभिषेक देशमुख, समीर पाटील, अभिनेत्री लेखिका मुग्धा गोडबोले यांनीही धक्का बसल्याच्या भावना बोलून दाखवल्या आहेत. माणसं आतून खूप तुटलेली असू शकतात. अपेक्षा आणि वास्तव याचं गणित कधीच जुळत नाही. दोहोंमधली दरी वाढत जाते. लोक बोलत नाहीत, ऐकायला कान नाहीत, उत्तरे काढायला कुणाला वेळ नाही, आत्मीयता नाही. अशी माणसं नंतर नंतर एकटी पडत असावीत का, सगळ्यात असूनही? अशी कमेंट वैभव मांगले यांनी केली आहे. abhineta tushar घाडीगावकरने नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमात काम केलं आहे. याशिवाय हिंदीतही त्याने काम केलेलं असून जाहिरातींमध्ये तो झळकला होता. तुषारला भावपूर्ण श्रद्धांजली.